जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे सत्तेचाळीस. साहे ओझे त्यास तेची द्यावे. सरकारी नोकरीत असलेले दोघे इसम साधारण समवयस्क असलेले श्री महाराजांचे निष्ठावंत भक्त होते. त्यातले एक जण प्रकृतीने सशक्त होते. घरदार, पत्नी, मुलं वगैरे सर्व काही अनुकूल परिस्थिती होती. दुसरे प्रकृतीने अशक्त, पत्नी दिवंगत झालेली असं होतं. दोघांचाही सेवानिवृत्तीचा समय साधारण एकाच सुमारास आला. सशक्त गृहस्थांच्या वरिष्ठानं त्यांना म्हटलं, तुमची प्रकृती चांगली आहे, मी तुम्हाला मुदतवाढ देतो, तुम्ही ती जरूर पत्करावी. ते प्रत्येक गोष्ट श्री महाराजांना विचारून करीत. त्याप्रमाणे विचारता श्री महाराज म्हणाले, त्यांना नको म्हणावं. त्याप्रमाणे त्यांनी वरिष्ठांना तसं सांगितल्यावर ते म्हणाले, अहो मी आपणहून तुम्हास मुदतवाढ देतोय, तुमची प्रकृती धडधाकट आहे, तरीही तुम्ही नकार देता? गृहस्थ म्हणाले, माझ्या गुरूंनी मला तसं सांगितलंय आणि मी त्यांच्या आज्ञेबाहेर जात नसतो. त्यानुसार ते निवृत्त झाले. त्याच दिवसापासून त्यांच्या मुलाला नोकरी लागली आणि कुटुंबाची एकूण मासिक प्राप्ती पूर्ववत राहिली. तिकडे त्या अशक्त गृहस्थास श्री महाराज म्हणाले, नोकरीत मुदतवाढ मिळवण्याची खटपट करावी. त्यांनी तशी खटपट केली आणि अखेर मुदतवाढ मिळाली. श्री महाराजांच्या या सल्ल्यात काहीतरी विपरीत वाटून पुढे एका भक्तानं त्यासंबंधी विचारता श्री महाराज म्हणाले, अशक्त गृहस्थांची पत्नी निवर्तलेली असल्यामुळं त्यांना एकाकीपणा जास्तच जाणवला असता आणि त्यामुळे प्रकृती आणखीच ढासळत गेली असती. त्यामुळे त्यांनी उद्योगात राहणंच हितकर होतं. दुसऱ्या गृहस्थांना प्रकृती, घरदार, पत्नी, मुलं सर्व काही अनुकूल असल्यामुळं विनाकारण नोकरीच्या गुलामगिरीत काळ घालवण्यापेक्षा हातून रामाची सेवा घडावी हेच योग्य, म्हणून त्यांना निवृत्त व्हायला सांगितलं.
ही होती आठवण क्रमांक दोनशे सत्तेचाळीस. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस. संतांच्या सांगण्याला खोल अर्थ असतो, म्हणून त्यांचं सांगणं उल्लंघू नये. पंढरपूरला जाण्यासाठी निघालेले काही जण वाटेत श्री महाराजांचं दर्शन घेऊन पुढं जावं म्हणून गोंदवल्यास आले. दर्शनाच्या वेळी प्रसाद घेऊन जावं असं श्री महाराज म्हणाले. मंडळी आपल्याच नादात असल्यानं प्रसाद न घेता तशीच पुढं पंढरपुरास गेली. मग त्यांच्या ध्यानात आलं की आपल्या कामाच्या कागदपत्रांचं पाकिट गोंदवल्यातच राहिलं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी ती मंडळी पुन्हा गोंदवल्यास आली. या खेपेस मात्र सर्वजण दर्शन आणि प्रसाद घेऊनच तिथून निघाली. ही होती आठवण क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे एकोणपन्नास. घटस्फोटापासून पती पत्नीस परावृत्त केलं. एका जोडप्याचे मतभेद वाढत जाऊन वारंवार खटके उडू लागले. भांडणं विकोपास जाऊन अखेर उभयतांनी कायद्याच्या आधारे घटस्फोट घ्यावा आणि दोघांनीही जमेल त्याप्रमाणे वेगळ्या व्यक्तींशी विवाह करावा असं ठरवलं. एवढ्यात कुणा हितचिंतकानं सुचवलं की अशी टोकाची कृती करण्याआधी श्री महाराजांचा सल्ला घ्यावा. त्यानुसार दोघंही श्री महाराजांना भेटले. सर्व हकीकत ऐकून घेऊन श्री महाराजांनी विचारलं, विभक्त झाल्यावर काय करण्याचं योजलंय? पुन्हा नवी निवड करून त्यानुसार विवाह करणार आहोत, असं उत्तर आल्यावर श्री महाराज म्हणाले, या नव्या जोडीदारांशी बेबनाव होणार नाही याची खात्री काय? त्यावर दोघंही निरुत्तर झाले. तेव्हा श्री महाराज म्हणाले, त्याही परिस्थितीत मतभेद होऊ लागले तर पुन्हा ही स्थिती होणार ना? तेव्हा एकमेकांशी मिळतं जुळतं घेण्याशिवाय गत्यंतर नाही ना? मग तेच आज का करू नये? मिळतं जुळतं घेऊन संसार करावा, रामावर विश्वास ठेवून त्याचं चिंतन नामस्मरण करीत जावं, म्हणजे मतभेद मावळत जातील, राम कृपा करील, त्याच्या स्मरणात संसार आनंदानं करावा. कालांतरानं उभयतांची मनं सांधली गेली आणि दोघंही मधून मधून श्री महाराजांच्या दर्शनास येऊ लागले. ही होती आठवण क्रमांक दोनशे एकोणपन्नास. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.